वर्षाअखेरीस लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालाय. नोव्हेंबर, डिसेंबरसह जानेवारीचा हप्ता असे मिळून 4500 रुपये जमा होतील अशी लाडक्या बहिणींना अपेक्षा होती.
ह्या
ती नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून असे एकत्रित 4500 रुपये मिळणं अपेक्षित असताना 31 डिसेंबरपासून 1500 रुपये वाटपाला सुरुवात झालेली असताना सायंकाळपर्यंत व्यवस्थित काही महिलांच्या खात्याला पैसे आले किंवा त्यांना मेसेज आले. मात्र 1 तारखेला 11 वाजताच्या नंतर परत काही भगिनींच्या खात्याला पैसे येणं सुरू झाले. मात्र सरकारकडूनच ही आकडेवारी eKYC प्रक्रिया थांबल्याच्या नंतर जी सांगण्यात आली होती, तर जवळपास 1 ते 1.25 कोटी महिलांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत असं सरकारकडून सांगितलं गेलं आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये याच्यापेक्षा कितीतरी जास्त महिलांच्या खात्याला हे पैसे आलेले नाहीत. सरकारकडून जे सांगण्यात आलं आहे की 1.5 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्याला हा हप्ता 1500 रुपयाचा वितरित झाल्याचं खुद्द महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांसमक्ष सांगितलेलं आहे. आणि मग अशातच नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असा 17, 18 आणि 19 असे 3 हप्ते मिळून 4500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्याला येणं अपेक्षित असताना निदान 2 महिन्याचे मिळून नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये तरी येणं अपेक्षित होतं. मात्र दुसऱ्या दिवशीपासून ज्यावेळेस ही चर्चा झाली की लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा झाले, तर 10पैकी 2-3 महिलांच्याच खात्यात पैसे निघाले. बाकीच्या 6-7 जणी ज्या आहेत तर त्या ग्राहक सेवा केंद्रावर गेल्या किंवा बँकेत गेल्या आणि त्यांनी खात्याची पडताळणी केली असता बऱ्याच महिलांचे खाते असे मायनसमध्ये असल्याचंही काहींना लक्षात आलं. मायनसमध्ये म्हणजे आता या लाडक्या बहिणींना जे काही 1500 रुपये येतात, तर ह्या बहिणी 1500 पैकी 1500 रुपये काढून घेतात, 4-5 रुपये त्यांच्या खात्यामध्ये शिल्लक बाकी असते.
महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि 5 मिनिटांपूर्वीच हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
मात्र बऱ्याच बहिणींच्या खात्याला जे काही अलीकडच्या सरकारच्या काळामध्ये जी काही झिरो बॅलन्स संकल्पना होती, रिझर्व्ह बँकेची आदेश होते, निर्देश होते की कुठल्याही खातेदाराला बॅलन्सची सक्ती नसावी. मात्र आदरणीय मोदी आणि फडणवीस सरकारच्या काळामध्ये जी काही बँकांच्या मार्फत जी काही लाभार्थ्यांची किंवा सर्वसामान्यांची लूट सुरू आहे, तर त्याबाबत कोणीच बोलायला तयार नाही. मग एखाद्या महिलेच्या खात्यामध्ये जर 15 रुपये शिल्लक बाकी असेल 1500 रुपये काढल्याच्या नंतर, मग ती निराधार जरी असली तरी तिच्या खात्याला मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स मेंटेन न केल्यामुळे धडाधड चार्जेस दर महिन्याला कपात होतात मिनिमम ॲव्हरेज बॅलन्सच्या नावाखाली. आणि मग अशा वेळेस बऱ्याचदा असं होतं की ते खातं कुठेतरी 80 रुपयानं 70 रुपयानं मायनस असतं, म्हणजे ऋण असतं. आणि मग अशा वेळेस ज्यावेळेस तिच्या खात्यामध्ये नेक्स्ट टाईम 1500 रुपये जमा होतात, तर 1500 रुपये जमा झाल्याच्या नंतर त्याच्यातले 80 रुपये धाडकन डेबिट जातात आणि ते डेबिट गेल्याच्यानंतर मग 1480 20 रुपये त्याच्यामध्ये उरतात. आणि मग हे उरलेले पैसे ज्यावेळेस ती विड्रॉल करायला जाते तर 1500 रुपयाचा विड्रॉल होत नाही. आणि पुन्हा याच्यात अशा खुट्या मारून ठेवलेल्या आहेत सरकारी यंत्रणेनं की हे जे काही खाजगी ग्राहक सेवा केंद्राचे जे काही पोर्टल्स आहेत किंवा ॲप्लिकेशन्स आहेत, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डझनभर म्हटल्यापेक्षा शंभराच्या वर कंपन्या याच्यामध्ये काम करतात आणि त्या काम करत असताना जी काही AEPS प्रणाली वापरली जाते, म्हणजे आधार एनेबल पेमेंट सिस्टम, तर त्याद्वारे गावखेड्यामध्येच महिला आता ह्या विड्रॉल करू लागलेल्या आहेत. आणि 1500 रुपयाची ज्यावेळेस तो रक्कम टाकतो ग्राहक सेवा केंद्रावाला, तर त्यावेळेस अनसफिशियंट बॅलन्स म्हणून तो विड्रॉल नाकारला जातो, कारण त्या खात्यामध्ये 1400च रुपये असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये खात्यात पैसे जमा झाले नाही म्हणून ती परतही जाते बऱ्याचदा आणि मग ते 1400 रुपये तसेच शिल्लक असतात.
सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून डिसेंबर अखेर जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा बिगुल वाजणार आहे.
परत दुसऱ्या महिन्यात ज्यावेळेस 1500 रुपये जमा होतात तर त्यावेळेस मग ते 1500 रुपये निघून 1400 रुपये त्याच्यामध्ये बॅलन्स दाखवतो.
आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजेच 4500 रुपये मिळणार आहेत.
दुसरी एक याच्यामध्ये गोम अशी आहे की या ग्राहक सेवा केंद्रावर बॅलन्स इन्क्वायरी केली किंवा मिनी स्टेटमेंट पाहिलं तर त्याच्यातले पैसे त्या दिवशी निघत नाहीत.
त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं.
ही अशी परिस्थिती आहे. बँकात गेले तर बँकात व्यवस्थित बँकेचे अधिकारी कर्मचारी बोलत नाहीत. हे असंही फक्त एक शोषण करणारी ही एक यंत्रणा आहे आणि याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही.
तर निवडणुकांमुळे ई-केवायसीला पुढे आणखी एक महिन्याची मुदतवाढ मिळू शकते.
सगळ्यात जास्त हाल जर झाले असतील आमच्या बहिणीचे तर या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून झालेले आहेत. ही KYC करा, ती करा, ते करा.
सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून डिसेंबर अखेर जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा बिगुल वाजणार आहे.
आणि मग अशा स्थितीमध्ये बऱ्याच चुकीच्या आणि खोट्या बातम्या येत आहेत की लाडक्या बहिणीच्या खात्याला 3000 जमा झाले, 4500 जमा झाले, संक्रांतीची भेट भेटली, हे झालं, ते झालं.
आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजेच 4500 रुपये मिळणार आहेत.
तर ह्या सगळ्या खोट्या आणि चुकीच्या बातम्या आहेत. सरकारकडून स्पष्टीकरण दिलं गेलेलं आहे की याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, मात्र मुळात सरकारकडे पैसाच नाही आहे द्यायला, कारण भ्रष्टाचारामध्ये सगळं त्यांनी हे करून टाकले, करोडो रुपयाचे घोटाळे होतात, मात्र गोरगरिबांचे 1500 रुपये द्यायसाठी सरकारकडे पैसे नसतात, ही वस्तुस्थिती आहे.
त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर निवडणुकांमुळे ई-केवायसीला पुढे आणखी एक महिन्याची मुदतवाढ मिळू शकते.
आणि अशा स्थितीमध्ये जे डिसेंबरचे पैसे जमा झाले तर त्यांच्यासाठी ज्यांना मिळाले तर ते भाग्यवान आहेत, ज्यांना नाही मिळाले तर त्यांना काय करायचं याची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आणि तो व्हिडिओ लगेच आपण संध्याकाळी त्याला पब्लिश करत आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं, ज्यांना पैसे आले नाही तर त्यांनी काय करायचं त्याची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील किंवा पैसे कुणाला मिळाले नाही किंवा कुठल्या जिल्ह्यात मिळाले नाही किंवा तुमच्या काही जर तक्रारी असतील संबंधित प्रशासनाच्या विरोधात तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचं काय योग्य त्याचं सोल्युशन किंवा विकल्प आपल्याला कशी शोधता येईल याबद्दल आपण पुन्हा त्याच्यात चर्चा करू. तुर्तास धन्यवाद.